बॅनर लावण्यावरुन शिवसेना भाजपमध्ये राडा, दोन्ही गटांनी नोंदवल्या परस्पर विरोधी तक्रारी. कल्याणच्या शहाडमध्ये भाजपच्या फ्रेमवर शिवसेना शिंदे गटाने नवरात्र शुभेच्छा बॅनर लावल्याने भाजप आणि शिवसेना शिंदे गटात राडा झाला. या राड्यात 3 जण जखमी झाले आहेत. भाजप वॉर्ड अध्यक्ष मोहन कोनकर आणि शिंदे गटाचे माजी नगरसेवक गणेश कोट यांचा मुलगा मुकेश कोट यांच्यात हा राडा झाला. या तुफान राड्यात भाजपचे मोहन कोनकर, शिंदे गटाचे मुकेश कोट व अन्य एक जण जखमी झाला आहे. या प्रकरणी खडकपाडा पोलीस स्टेशनमध्ये दोन्ही गटांनी परस्पर विरोधी गुन्हे दाखल केले आहेत. केंद्रासह राज्यात शिवसेना भाजपची युती असताना कल्याणमध्ये भाजप आणि शिवसेना कार्यकर्त्यांमध्ये बॅनर लावण्यावरून झालेल्या वादात हाणामारी झाली. या हाणामारीत दोन्ही पक्षाचे कार्यकर्ते जखमी आहेत. कल्याणजवळील शहाड येथे शिवसेनेचे माजी नगरसेवक गणेश कोट यांचा मुलगा मुकेश कोट पक्षाचे बॅनर लावत असताना भाजपचे पदाधिकारी मोहन कोणकर यांनी बॅनर लावण्यास विरोध केला. यावरून झालेल्या वादाचे रूपांतर हाणामारीत झाले. या हाणामारीत दोन्ही पक्षाचे कार्यकर्ते जखमी आहेत. या प्रकरणी दोन्ही गटांनी एकमेकांवर खडकपाडा पोलीस स्टेशन येथे गुन्हा नोंद केला आहे. शिवसेना भाजपमधील हा वाद असाच सुरू राहिला तर याचे परिणाम येणाऱ्या निवडणुकीत महायुतीवर होण्याची शक्यता वर्तवली जात आहे.
होते.
हा, बोला. तुमचं नाव काय?
हां, मुकेश गणेश को. तर बॅनर लावला, मुलगा गेला होता तिथं रेल्वेच्या कंपाऊंडला, तर तिथे मोहन कोणकर म्हणून BJPचा हे कार्यकर्ता, त्यांनी लावून त्याला दिला नाही. तर ते माझे बॅनर लागतात, इथे तुम्ही बॅनर लावायचे नाही, तुम्हाला लावायचे तर दुसरीकडे लावा, असं ते बोलत होते. तर त्यांनी मला फोन केला, मी जागेवर पोचलो तर ते मलाही तसंच बोलायला लागले. मग त्याच्यासोबत जे होते ते थोडे पिलेले होते. मग त्यांनी तर माझ्यावर अटॅक केला. 4-5 जण जे होते डायरेक्ट अटॅक केला. त्याच्यावरून हे सगळंच झालं बॅनर. हो, तक्रार दिलेली आहे.
तुमचं पद काय?
हं?
पक्षात आहात तुम्ही?
नाही, पक्षात वगैरे मी काय नाही.
पप्पा पक्ष.
हो.
पद्धतीने बॅनरचा हा जो वाद, हा काय नक्की प्रकार आहे? तुमचं नाव सांगा काय?
माझं नाव मोहन नामदेव कोनकर. मी BJPच्या वार्ड अध्यक्ष शहाडला 15 नंबरचा. माझ्या घराजवळ माझी एक फ्रेम आहे लाकडी, तिथं माझा हमेशा बॅनर लागतो प्रत्येक वर्षी, प्रत्येक रोज बॅनर असतं माझं. ते या लोकांनी मागच्या वेळी यांचा बॅनर माझ्या फ्रेमवर लावला. मी काय बोललो नाही, ठीक आहे जाऊ दे एकदा.
आणि आज पुन्हा बॅनर लावायला घेतला नवरात्रीचा. तर यांना मी बोललो की तुम्ही लावू नका बॅनर, साईडला लावा, मला उद्या मला बॅनर लावायचा आहे. तर मग त्या जो बॅनरवाला होता नशीब म्हणून, त्यांनी मुकेश कोटला, गणेश कोटला फोन केला. मुकेश कोट आला, मुकेश गणेश कोटचा मुलगा आहे, तो आला. त्यांना एकदम मारामारी चालू केली. काही त्यांनी आमच्या हात उचलला डायरेक्ट. त्यांनी सुभाष कोट आला, त्यांनी पाईपनी मारलं मला, माझ्या पाठीवर रॉड टाकली, हात ना बोट मोडलाय सुभाष कोटनी. गणेश कोट आला, त्यांनी तो पण मारायला लागला आणि मग 4-5 जणांवर मारला याला कोणी येऊन. जी दादागिरी शाळेत खूप आहे ना यांची, म्हणून लोक आगाऊ करतात ते लोक.
तुम्ही कुठल्या पक्षाचे आणि तेही तुमच्याही महायुतीच्या.
हां, ते शिंदे गटाचे आहेत ना आणि आम्ही BJPचं काम करतो. आणि त्यांनी मला धमकी दिली आम्हाला, मला खलास करू म्हणून सुभाष कोटने.
आता काय तक्रार नोंदवली?
आता आम्ही आलो नोंदवायला तक्रार त्यांच्यावर.